Survey, opinion poll, exit poll अशा सगळ्या सगळ्या गोष्टी आता किती भाकड झालेल्या आहेत, किती लबाड आहेत. मित्र हो नमस्कार. विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान झालं आणि एक्झिट पोलने भलताच धुमाकूळ घातला महाराष्ट्रामध्ये. अहो एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक असे हे एक्झिट पोल यायला लागले आणि सगळ्यांचा गोंधळ उडाला ना. आता बघा, विचार करण्याची बाब अशी आहे की इकडं बघा मतदान संपतंय आणि लगेच हे एक्झिट पोल सुरू झाले. अहो हे कसं शक्य आहे हो? लोकांना वेड्यात काढून आपली तुंबडी भरायचा हा धंदा झाला आहे. Survey, opinion poll, exit poll अशा सगळ्या सगळ्या गोष्टी आता किती भाकड झालेल्या आहेत, किती लबाड आहेत हे आता लोकांनाही समजून चुकलेलं आहे. यातील अनेक संस्था बघा अशा आहेत की त्यांचा संबंध थेट भाजपाशी आहे. मग यांच्या आकड्यावर किती विश्वास ठेवणार? निकालाच्या आधी येत असलेल्या या भाकड कथा निकालानंतर कधीच खऱ्या होत नाहीत. तेव्हा तोंड लपून बसलेले असतात बघा येथील काही मंडळी. अजिबात विश्वास ठेवू नका मित्रांनो या एक्झिट पोलवर. गेल्या 2 दिवसात जे एक्झिट पोल आलेले आहेत ना त्यातले अनेक आकडे हास्यास्पद आहेत. अहो 175 पर्यंत Mahayuti जाईल असं सुद्धा सांगितलं गेलं आहे. आता राज्यातली परिस्थिती याच राज्यातील लोकांना काही दिसत नसेल का हो? काही कळत नाही का? का मूर्ख वाटतं महाराष्ट्रातील लोक या एक्झिट पोल करणाऱ्या संस्थांना? विधानसभा निवडणुकीसाठी आता हे बघा चुरशीनं मतदान तर पार पडलं आहे. राज्यामध्ये वाढलेला मतदानाचा टक्का हा कोणाला झटका देणार आणि कोणाला सत्तेत आणणार याची चर्चा तर 2 दिवसापासून राज्याच्या कोनाकोपऱ्यात सुरू आहे. त्यामुळं Mahayuti आणि महाविकास आघाडीकडून सातत्यानं विजयाचा दावा केला जात आहे. एक्झिट पोलमध्ये सुद्धा राज्यातील समीकरणावरून संभ्रमावस्था आहे. नेमकी कोण बाजी मारणार याचीच उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी आपल्या उमेदवारांची एक ऑनलाईन मीटिंग घेतली. या बैठकीमध्ये बघा राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होईल असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. एक्झिट पोल काहीही सांगत असले तरी महाविकास आघाडीच्या 157 जागा निवडून येतील असा आत्मविश्वास शरद पवारांनी व्यक्त केला आहे. हे जे काही एक्झिट पोल सादर केले जात आहेत त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका असं आवाहन शरद पवार यांनी केलेलं आहे. शरद पवार यांनी मतमोजणी संदर्भात देखील महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत मतमोजणी केंद्र सोडून जाऊ नका आणि जिंकल्यानंतर प्रमाणपत्र घेऊनच थेट मुंबईला या अशा सूचना शरद पवार यांनी दिलेल्या आहेत.
दुसरीकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपल्या उमेदवारांना उद्याच्या रणनीती संदर्भात ऑनलाईन बैठक घेत मार्गदर्शन केलं आहे. महाविकास आघाडीकडून एक्झिट पोलला सपशेल बाजूला सारत सरकार स्थापन करण्यासाठी रणनीती आखली जात आहे. अर्थातच या संदर्भाने जे अपक्ष निवडून येण्याची शक्यता आहे ना, त्यांना पुन्हा फोनाफोनी सुरू करण्यात आलेली आहे. समविचारी पक्षांना सुद्धा संपर्क साधला जात आहे. दरम्यान प्रहारचे बच्चू कडू यांनी सुद्धा महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्याला संपर्क होत आहे, झालेला आहे याबाबत माहिती दिली. मग एकूणच काय, कितीही आणि काहीही एक्झिट पोल आलेले असले तरी महाविकास आघाडीने त्याची काडीचीही दखल घेतलेली नाही. अहो, असले सर्वे एक्झिट पोलचे आधीचे अनुभव अजिबात विश्वास ठेवण्याजोगे नाहीत. अहो, नुकतंच बघा ना, ते हरियाणाची निवडणूक झाली होती आणि हे सर्वे सगळे सर्वेवाले सपशेल तोंडावर आपटले. अर्थात त्याआधीही असंच घडत आलेलं आहे. अहो, आता तर शरद पवार यांनीच सांगितलेलं आहे, एक्झिट पोलचा लोड घेऊ नका, अजिबात विश्वास ठेवू नका. मित्रांनो, अशा सर्वेवर, एक्झिट पोलवर तुम्ही किती विश्वास ठेवाल जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.